चला सर्वांना सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात. आज आपल्याला अनाहत chakradhyan करायचं आहे, पण त्याआधी आपण वॉटर थेरपी करत असतो, ती सर्वांनी करायची आहे. पाण्याचा ग्लास आणा, चमचा आणा, अजिबात विसरायचं नाहीये याला. पाण्यातल्या ग्लासमधल्या पाण्याला सूचना द्यायच्या आहेत. याला वॉटर अफर्मेशन थेरपी म्हणतात. आणि पाण्यात बहुरा तयार करायचा आहे, याला व्हर्टेक्स वॉटर म्हणतात. तर दोन्ही थेरपी आपण एकत्र करतो, व्हर्टेक्स वॉटर आणि वॉटर अफर्मेशन. तर याचा व्हिडिओ आहे युट्यूबवर, तो टाकेल ग्रुपवर, नाही तर कोणीतरी टाकला तर बरं होईल. तर चला पाण्याला गर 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 फिरवायचंय गोलाकार, पहिल्यांदा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आणि नंतर घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने. आणि या पाण्याला व्हर्टेक्स करता करता, भोवरा करता करता आपल्याला सूचना द्यायच्या आहेत. चला भर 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 घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवायचे, नंतर विरुद्ध दिशेने फिरवायचे. चला, हे अमृता, हे पाण्या, तुला खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. नुसते पाण्याला धन्यवाद दिले आणि पिलं तर पाण्याचे अणुरेणू बदलतात, त्या कृतज्ञतेने सगळे पाण्याचे व्हायब्रेशन्स बदलतात. हे सगळं सायंटिफिक सिद्ध झालेलं आहे आणि याचे व्हिडिओ सुद्धा आहेत. तसंच आपल्या भारतीय कल्चरनुसार आपण प्रत्येक पूजेला पाणी हातात घेतो, आचमन करतो आणि त्या पाण्याला आपण संकल्प सांगतो पूजेचा, आपण जे काही होम हवन करतो सर्व, कारण पाण्याला मेमरी असते, आठवण असते. जे काही आपण पाण्याला सांगतो ते सगळं पाण्यामध्ये राहतं शिल्लक. कारण एक विचार, एक शब्द किती व्हायब्रेशन्स, फ्रिक्वेन्सी, ऊर्जा तयार करतो हे आपण बघतो. आणि हेच आपल्या आयुष्यात सगळ्या फ्रिक्वेन्सी, व्हायब्रेशन, ऊर्जा तयार करतं.
आणि जेवढ्या जास्त ऊर्जेत आपण असतो तेवढे आयुष्यात चांगले त्याच ऊर्जेचे, त्याच फ्रिक्वेन्सीचे प्रसंग घडतात. आईन्स्टाईननी म्हटलं आहे, there is no another way to get it. आपल्याला काहीही आयुष्यात हवं असेल तर ते जे काही हवं आहे आपल्याला त्याची व्हायब्रेशन, फ्रिक्वेन्सी, एनर्जी मॅच करायची. And there is no another way to get it. म्हणजे जे काही हवं आहे त्या हवे असलेल्या गोष्टीची फ्रिक्वेन्सी, व्हायब्रेशन, एनर्जी मॅच करायची. That's all. खूप सोपं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी हे सगळं आयुष्य बदलाचं अत्याधुनिक शास्त्र भाग 1 या वेबसाईटवरच्या कोर्सेसमध्ये जर गेलं आणि जर आपण हे पाहिलं, यात सगळे हे वॉटर अफर्मेशन, वॉटर टेक्निक्स आहेत. तर नवीन लोकांनी पहिल्यांदा हा कोर्स करून घ्या. जे जे आपल्या वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमात वेगळ्या वेगळ्या थेरपीज, टेक्निक्स चालतं, सगळं या ह्याच्यातून आहे. आणि हा कोर्समध्ये शास्त्र जे दिलेलं आहे ते क्षणाक्षणाला आयुष्यात प्रत्येक क्षणाला उपयोगी पडतं. आपल्या मुलांना, आपल्याला हे सगळं माहिती पाहिजे. प्रॅक्टिकल एक्सपेरिमेंटेशन ह्याच्यात सगळं दाखवलेलं आहे. तर नवीन लोकांनी हे केलं तर काहीच वेगळं वाटणार नाही. ओंकाराला काय करतो आपण, प्रत्येक कार्यक्रमाला काय काय करतो, सगळा बेस vihangam चा या कोर्सवर आहे. तर तो करा. पाण्याला सूचना देऊन काय होतं, पाण्याची चव बदलती का, ते आज ग्रुपवर टाकायचं आहे. ग्रुपवर आपण आता इथून पुढं जे प्रश्न विचारले त्याची उत्तरं द्यायची आहेत. ती उत्तरं देण्यामागं काही का <clears throat> intentions आहेत. जे उत्तर देतील ते पुढे जातील, जे उत्तर देणार नाही ते मागं राहतील. तर आजचा पहिला प्रश्न आहे, पाण्याची चव बदलली का? चला, पाण्याला गरगर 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 फिरवायचं आहे. हे अमृता, हे जला, माझ्या आयुष्यात तू सुख, शांती, समाधान निर्माण केलं आहेस. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मला पहाटे उठवतो, तुला ग्रहण करायला लावतोस. हे अमृता, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर चला, आता हा कोर्स आपला आहे <clears throat> chakradhyan course आपण वेबसाईटवरचा आहे. बघा सगळ्यांनी वेबसाईटवर एकदा गेलं, नवीन लोकांसाठी मी सांगतेय ही वेबसाईटवर एकदा तुम्ही गेलात, ज्यांच्याजवळ मेंबरशिप आहे ते सगळं हा परत ध्यान करू शकता. तुम्हाला आवडलं तर, कधी सकाळी उठून नाही जमलं तर त्यावेळेला तुम्ही हे वेबसाईटवर जायचं, sudarshanpyramid.com याच्यामध्ये जायचं, sudarshanpyramid.com मध्ये जायचं, गुगलमध्ये जाऊन की मग हे सगळे ऑप्शन्स येतात. हे इथे आडवे आले, तुमच्या मोबाईलवर तुम्ही केले तर उभे येणार आहेत. भरपूर कोर्सेस आहेत इथे. मेंबरशिपमध्ये जाऊन परचेस केलं तर फक्त मला वाटतं पेंडुलमचा कोर्स नाहीये, बाकी सगळे आहेत. सगळे कोर्स एकाच वेळेला मिळतात. आता हे सगळे 200 आत्ता केलेले आहेत. एक 20 तारखेला या सगळ्या प्राइसेस बदलणार आहेत.
या आपण आता हा कोर्स आजपासून सुरू करतोय माझ्या मार्गदर्शनाखाली. वेबसाईटचे कोर्स तुमचे तुम्हीच करायचे, पण मार्गदर्शन मी काही करत असते, काही मीटिंग घेते, काही व्हिडिओ लावते एकत्र. तर अशा पद्धतीने आहे. हे सुद्धा 20ला 500 होणार आहे. तर हे पण बघा, हा पण तुम्ही रजिस्टर करून घ्या आता. तर आपल्याला आता शक्तिशाली chakradhyan, आता बघा हा 2000 रुपयाला होता आधी, तो 1100चा आहे, 1100चाही आत्ता फ्री केलेला आहे. हा शक्तिशाली chakradhyan आपण ऑनलाईन घेतलेला आहे, मला असं वाटतं 3 वर्षापूर्वी घेतलेला आहे आणि 100 लोकांनी ऑनलाईन केलेला आहे. तो परत मला मागं लागले ऑनलाईन, इतके दणदणीत रिझल्ट आले या चक्रध्यानाने. शारीरिक व्याधी, काही प्रापंचिक व्याधी, कारण chakradhyan जे आहे ते कार्मिक लेवलवर पण काम करतं. आपलं जे काही कार्मिक आपण म्हणतो, आता कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस मधनं हा कार्मिक कर्म जे आपण घेऊन आलो होतो ते सगळं डिलीट केलेलं आहे. पण आपल्या हृदयात, आपल्या सोलवर ते आहे की मागच्या जन्मी काय दुःख झाली, या जन्मात काही आपण दुःख पूर्वीची भोगली, लहान असताना म्हणा, तरुण असताना म्हणा, ती सगळी कोरली गेली आहे. तर chakradhyan हे सगळं क्लिन्झिंग करतं, हे महत्व आहे चक्रध्यानाचं. आणि आपल्या चक्रध्यानात वेगळे वेगळे टेक्निक्स आहेत, इंटिग्रेटेड अप्रोच आहे, होलिस्टिक अप्रोच आहे. तर त्यामुळं आता मी हा मोफत घेतेय, कारण ऊर्जा खूप छान येते चक्रांवर काम करणारी. त्या त्या ऊर्जेत त्या त्या पण कोर्सेसला कधी फ्री करतो vihangam तर्फे. तर आता हे सगळं sudarshanचं आहे, पण हे vihangam तर्फे फ्री केलेलं आहे. तर चला आज आपल्याला अनाहत chakradhyan करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मला डॅशबोर्डमधनं गेलं पाहिजे, मी ऍडमिनचं वापरते लॉग इन. तर हे असे सगळे डावीकडे व्हिडिओ येतात तुम्ही एकदा परचेस केल्यानंतर, आणि तुम्ही एक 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 व्हिडिओ बघू शकता. तर आपल्याला हृदय चक्रा ध्यान करायचंय, त्याला बघा हे हृदय चक्रा ध्यानाला काही काही अजून ऍडिशनल ध्यान प्रकार वेगळे कोर्समधनं घेतलेले पण इथे पोस्ट केलेले आहेत. पहिले हे मेन करा तुम्ही. तर आता थोडंसं हृदय चक्राचं माहिती सांगते मी की हृदय चक्रा हे आपल्या हृदयात आहे, तिथे आहे म्हणजे ऍक्च्युअल फिजिकल काहीच नसतं. हे फिजिकल चक्रा वगैरे काहीही नाही आहेत, हे फक्त एनर्जी सेंटर्स आहेत, एनर्जी सेंटर्स. आता जगाच्या पाठीवर या एनर्जी सेंटरला चक्राच्या ऐवजी रे इनिशिएशन प्रचलित झालेले आहेत. नवीन नवीन काहीतरी काढतात आणि हजारो रुपये घेऊन वर्कशॉप करतात. तर सध्या इंटरनॅशनल लेव्हलला रे इनिशिएशन्स म्हणून वर्कशॉप चाललेत, ज्याची किंमत 10,000च्या वरती आहे.
हे रे इनिशिएशन्स म्हणजे काय, तर सूर्य किरणांमध्ये किंवा आपण इंद्रधनुष्य म्हणतो, ताना पिनी सगळे रंग, 7 रंग धरा. तर 7 रंग आपण बघितलं, मुलाधाराचा रंग लाल, मग रेड रे इनिशिएशन, मग दुसरा आपण बघितला ऑरेंज, स्वाधिष्ठान ऑरेंज. काय झालं? सुप्रभात. अहो मॅडम, असं काही टाकत जाऊ नका, चॅटबॉक्समध्ये काही टाकत जाऊ नका अर्जंट काही असल्याशिवाय, कारण डिस्ट्रॅक्शन होतं. तर याच्यामध्ये आपले काही नियम आहेत बघा. ग्रुपवर सुद्धा नमस्कार चमत्कार काहीही आपण करत नाही. परत जुने जुने लोक करतात आणि मग नवीन लोक फॉलो करतात. तर सगळ्या जुन्या लोकांना पुन्हा एकदा सांगते या निमित्ताने, ग्रुपवर आपल्याला नुसते धन्यवाद, नमस्कार, thank you अजिबात टाकायचं नाहीये. हा पहिला नियम आहे. इमोजी टाका, कोणाचं कौतुक करायचे करा, इमोजी टाका, इमोजीनी करा. कारण एकाने री ओढली कौतुकाची की सगळे री ओढतात, फ्लड होतो ग्रुप सगळा मेसेजनी. नमस्कार, चमत्कार, गुड मॉर्निंग, धन्यवाद नाही. धन्यवाद द्यायचे पण एक वाक्य तरी लिहायचंय कार्यक्रम झाल्यावर. ओंकार झालं धन्यवाद करू नका, म्हणा शांत वाटलं, खूप छान झालं, काहीतरी एक वाक्य म्हणा, मग धन्यवाद द्या. ग्रुपला जोडलं धन्यवाद म्हणायचे नाहीत. ग्रुप कम्युनिकेशन खूप सेन्सिटिव्ह पद्धतीने आपण वापरायचं आहे. तर हे चॅट बॉक्समध्ये सुद्धा काही अर्जंट असेल तर टाका. नमस्कार चमत्कार आपल्याकडं नाही. हे गोष्टी नवीन साधकांनी लक्षात ठेवा. ग्रुपवर पण नाही तर मीटिंगमध्ये पण नाहीत. नंतर तुम्हाला वेळ दिला तर तुम्ही बंद करा नमस्कार, काय करायचंय ते. तर हे आपण जे बघतो हृदयाचं जो काही आहे रंग, कलर, रे इनिशिएशन सांगते मी. स्वाधिष्ठान नारंगी कलर, मग ऑरेंज रे इनिशिएशन, आणि आपला मणिपूर पिवळा, मग येलो रे इनिशिएशन, आणि हृदयाचा हिरवा, मग ग्रीन रे इनिशिएशन. आणि हे त्यांना इनिशिएशन म्हणजे काय, तर दीक्षा. आणि दीक्षाचा खरा अर्थ काय, तर एखाद्या स्टेजला तयार करणं. कुठल्याही दीक्षा घ्या जगाच्या पाठीवरच्या, तुम्हाला बसावंच लागतं ध्यानधारणा करायला. कोणीही असं नाहीये की तुमची काही प्रगती करू शकेल. जे काही होतं आपलं ते आपणच केल्याने होतं. भले काहीही असू दे, करोडो रुपयाचा डायमंड असू देत, नाहीतर क्रिस्टल असू देत, नाहीतर काही असू देत.
पहिल्यांदा आपलं आपण विचार, आपली ऊर्जा, बस एवढं महत्वाचं आहे, विश्वास. तर ह्याच्यामध्ये ह्या इनिशिएशन म्हणजे एखाद्या स्टेजला तयार करणं. आता हे आयामच आहेत. आपला जो चौथा मी तुम्हाला सांगितला हृदय म्हणजे चौथा आयाम, थर्ड आपला जो मणिपूर आहे म्हणजे थर्ड आयाम, थर्ड डायमेन्शन्स. आणि हेच आपल्या संस्कृतीत आपण chakra म्हणतो, म्हणजे ऊर्जा केंद्र. तर ऊर्जा आईन्स्टाईननी सांगितली, energy is everything, imagination is everything. Imagination करून जे काही तुम्ही इमॅजिन करता त्याचा फायदा तुम्हाला होतोच होतो, हे आईन्स्टाईननी सांगितले आपल्याला. म्हणजे व्हिज्युअलायझेशन आपलं जे टेक्निक आहे ते किती ग्रेटेस्ट व्हिज्युअलायझेशन टेक्निक आहे. म्हणून हे ध्यानातील अफर्मेशन ज्या काही सूचना आहेत त्या ऐकताना आपण व्हिज्युअलायझेशन करायचं. आता या हृदय चक्र ध्यानात थोडं थोडं निगेटिव्ह सेंटेन्स पडलेले आहेत. आपल्याला निगेटिव्ह म्हणायचं नाही, तुम्हाला वाक्य पॉझिटिव्ह करा. हे मी आधीच सांगितले, पण काय माझे रेकॉर्डिंग करताना मला पटापटा शब्द कधी सापडत नव्हते, वाक्य कधी सापडत नव्हते. तुम्ही बघता कधी मला पॉज घ्यावा लागायचा, कधी शब्द असं, तर ते पटपट नकारात्मक पॉझिटिव्ह पटकन त्या रेकॉर्डिंगच्या ह्याच्यात झालेले नाहीये. तर ते तुम्ही करा ऐकताना आणि फील करा, फिलिंग जाणा, व्हिज्युअलाइज करा. आता आपलं जे पहिलं आयुष्य बदलाचं शास्त्र आहे त्यात सगळं शिकवलंय. एखादी अफर्मेशन कशी ऐकवायची, कसं फील करायचं, 5 सेन्स ऑर्गन्स आणायचे. हे बघा, डोळे आणायचे ऐकताना, डोळ्यांनी काय बघतो, समजा आता रंग बघतो, हिरवा रंग, हिरवं पाणी, कट व्हॉटेवर, तर डोळ्यांनी बघा त्या रंगाला, ज्यूसला, हिरव्या कलरला. कान वापरायचे आपला सेन्स ऑर्गन. कान म्हणजे काय, झुळू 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 पाण्याचा आवाज, म्युझिकला घातलेलंच आहे ते मुद्दाम. ह्याच्यात जास्तीत जास्त प्रयत्न केला, व्हिज्युअलायझेशन पण आहे. त्यामुळं बघा तुम्ही डोळे उघडून नक्की बघा एखादा दिवस काय चित्र आहेत. तर हे पण करा, एकदा बघून घेतलं की कळेल तुम्हाला कसे सीन आणायचे डोळ्यापुढं. डोळे कान वापरायचे आहेत. आता जीभ वापरायची आहे, हे तिसरं आपण बघतो सेन्स ऑर्गन. मग जीभ म्हणजे काय, तर ते काय हिरवा ज्यूस पिताय तर आठवा पुदिन्याचा पिताय का पालकाचा पिताय, काहीतरी चव आठवा तिथे नुसतं ऐकता ऐकता. हे असं जर ध्यान केलं तुम्ही तर धडाधड रिझल्ट येणार आहेत तुम्हाला. मग नंतर काय बरं, नाक. नाकाने काय करतोय पण वास घेतोय, सुगंध घेतोय. मग काहीतरी छान सुगंध मनात आणा, तिथे सूचना नसेल तर तुम्ही आणा तुमच्या आवडीचा मोगऱ्याचा सुगंध, वाळ्याचा सुगंध. वाळा सरबत बघा, वाळा सरबत पिताय ग्रीन, मग मस्त वाळ्याचा वास बघा, आठवा त्या वाळ्याच्या वासाला. आणि पाचवं म्हणजे त्वचा, फिलिंग काय होतंय त्वचेला, मग पाण्याचा स्पर्श, ज्यूसचा स्पर्श, असं जर हे ध्यान ऐकता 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 फिलिंग्स केले, व्हिज्युअलायझेशन टेक्निक्स वापरले तर जबरदस्त रिझल्ट येणार आहेत. तर नवीन साधकांना या महत्वाच्या सूचना मी दिलेल्या आहेत. तर चला आता आपण करायचं आहे अनाहत chakradhyan. आज आपल्याला करायचं आहे अनाहत chakradhyan.
आवाज येतोय का बघा?
अनाहत चक्रा म्हणजे हृदय चक्र. हे हृदय चक्र आपल्या छातीच्या मध्यभागी, दोन स्तनांच्या मध्यभागी स्थित असतं. या चक्राचा रंग असतो हिरवा आणि हे चक्र वायू तत्वाचे कारक आहे. गतिशीलता हा याचा सूक्ष्म गुणधर्म आहे. तर स्पर्श हा मूळ गुण आहे. वायू म्हणजे स्वतंत्रतेचं प्रतीक आणि फैलाव करणारा वायू, पसरवणारा वायू म्हणजे आपली चेतना खूप खूप लांबपर्यंत पसरवण्याचं कार्य हे चक्र करते. म्हणूनच या चक्राचं महत्व खूप आहे. कारण आपले पहिले तीन चक्र जे आपण बघितले खालचे, मूलाधार, मणिपूर चक्र आणि स्वाधिष्ठान चक्र, ही तिन्ही चक्र जर बघितली तर पंचप्राणापैकी पंचकोश आपण जे म्हणतो, तर ही खालची तीन चक्र अन्नमय कोश प्रतीक आहे, अन्नमय कोश व्यक्त करतात. आणि दुसरा जर आपण कोश म्हटला अन्नमयानंतर तर तो प्राणकोश असतो आणि हे हृदय चक्र प्राणकोशाशी निगडीत असतं. चेतना, चेतना आपण ध्यान धारणा जी करतो ती आपली चेतना वाढवण्यासाठी, आपला कॉन्शियसनेस वाढवण्यासाठी आणि हे पसरवण्याचं काम, वाढवण्याचं काम हे हृदय चक्र करतं. हृदय आणि फुफ्फुस या छातीतील अत्यंत महत्वाच्या अवयवावर या चक्राचे नियंत्रण असते.
या चक्राला 12 पाकळ्या आहेत. अनाहत चक्राला 12 पाकळ्या असतात आणि ते अक्षर रिप्रेझेंट करतात कम, खम, गम, घम, डम, चम, छम, जम, झम, थ्रम, टम, ठम. आणि याचा बीजमंत्र आहे यम. या 12 पाकळ्या बघितल्या तर 12 पाकळ्या या दिव्य गुणांना रिप्रेझेंट करतात, जसं की आनंद, शांतता, दयाळूपणा, क्षमाशीलता, शुद्धता, समजूतदारपणा, patience, compassion, clarity, harmoney, प्रेम आणि ब्लिस असे हे दिव्य गुण या 12 पाकळ्या रिप्रेझेंट करतात. आता आपण या चक्राचं ध्यान करताना एक एक थेरपी वापरणार आहे, आपण एक एक टेक्निक वापरणार आहोत आणि या टेक्निक्समुळं आपण अजून दुहेरी तिहेरी फायदा या चक्राचा करून घेणार आहोत. आता हे चक्र वायुतत्व सुद्धा रिप्रेझेंट करतं.
गुलाबी कलरचा उल्लेख केलाय. ज्यांचा हृदय चक्र ओपन झालेला असतो त्यांच्या aura मध्ये गुलाबी रंग जास्त असतो. मग आपण काय करतो, आपण रिव्हर्स इंजिनिअरिंग टेक्निक सुद्धा वापरतो. मग आपण ज्या ज्या वेळेला सामूहिक चेतना पेरतो, ज्या ज्या वेळेला प्रेम प्रकाश देतो, आपण मध्ये सगळ्यांना प्रेम प्रकाश ग्रुप केले होते, सोल लव ग्रुप केले होते आणि सगळ्यांना प्रेम प्रकाश पाठवला, त्याचे रिझल्ट्स आपण बघितले. कालच्या दुपारच्या मीटिंगमध्ये सुद्धा मी काही सांगितलं आहे, रेकॉर्डिंग नक्की ऐका. आता घरातले सगळे झोपलेले आहेत शांत. अशा वेळेला हा प्रेम आणि गुलाबी प्रकाश आपल्या हृदयाच्या भोवती बघूयातच, पण त्या सगळ्यांच्या भोवती बघायचं आहे. एक एक घरातले घ्यायचे आहेत, त्यांचाही हृदयाचा विकास होत आहे, हृदय चक्र विकसित होत आहे. संपूर्ण आपल्या हृदयापासून गुलाबी प्रकाश आपण त्यांना हृदयापर्यंत पाठवायचा आहे. हृदय टू हृदय कनेक्शन स्ट्रॉंग करायचं आहे. या गुलाबी रंगाने, या प्रेमाच्या स्पंदनाने त्यांच्यामधील प्रेमाला सुद्धा निर्माण केलं जाईल. त्यांच्याबद्दलही प्रेम आपले वाढेल आणि त्यांचे आपल्याबद्दल प्रेम वाढेल. तर हे सगळं आपण जे करतोय ते घरातल्या सगळ्या व्यक्तींपर्यंत फील करायचं आहे. त्यांना प्रेमाचा गुलाबी गुलाबी प्रकाश आज ध्यानातून पाठवायचा आहे. त्यांच्याबद्दल जे जे काही आपल्याला हवं आहे त्यांच्या चेतना विकासाबद्दल ती ती सगळी पेरणी त्यांच्या चेतनेमध्ये झोपलेले असल्यामुळे त्यांच्या सबकॉन्शियसमध्ये पेरण्याचे काम आपल्याला आपल्याबरोबर करायचं आहे. तर हे कालचा व्हिडिओ बघून हे सुद्धा आजपासून आपल्या ध्यानामध्ये पेरणी इतरांसाठी करायची आहे. त्यामुळं जेव्हा आपण इतरांना प्रेम पाठवतो, गुलाबी प्रेमाचा प्रकाश आता व्हिज्युअलाइज करायचा. आपण पांढरा केला, आता या आठवड्यात हृदय चक्रा करता करता गुलाबी करून बघा काय रिझल्ट येतात ते ग्रुपवर सांगायचे आहेत.
आज समजा मुलाला गुलाबी प्रकाश पाठवला, प्रेम पाठवलं, व्हायब्रेशन पाठवलं, मुलामधला काय बदल, मुलगा काय म्हणतोय उठल्यावर, हे ऑब्झर्व करायचंय, ग्रुपवर सांगायचं आहे. गुलाबी स्पंदन, गुलाबी प्रकाश सगळ्यांपर्यंत आज पाठवायचा आहे. त्याचे रिझल्ट्स ग्रुपवर लिहायचे आहेत.
हृदयाचा.
कारण तुम्ही ज्या वेळेला हा गुलाबी प्रेमाचा प्रकाश, प्रेमाची स्पंदनं इतरांना द्यायला लागाल, त्यावेळेला तुमच्या हृदयात जास्तीत जास्त ऊर्जा येणार आहे. हृदय पंपिंग करणार आहे ब्रह्मांडात नाही प्रेमाची ऊर्जा. त्यामुळे तुम्ही प्रेममय ऊर्जेत जाणार जेव्हा तुम्ही दुसऱ्यांनाही प्रेममय स्पंदनं, व्हायब्रेशन्स, ऊर्जा देता. जेव्हा आपण देतो तेव्हाच आपल्याला मिळू लागतो. हा ब्रह्मांडाचा नियम आहे. त्यामुळं आधी दुसऱ्यांना द्यायचं, मग आपल्याला हवं ते बघितली तर जगदंबा ही मानली जाते देवता, पण आपण जर असं वायुतत्व धरलं तर शिवशक्ती सुद्धा देव आणि देवता मानली.